मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये अशा अनेक अनेक नेरेटिव्ह हे लोक सेट करताना आपण बघत आहोत. आता एक इलेक्शन कमिशनच्या नंतर एक नवीन नेरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये सेट होत आहे. ते नेरेटिव्ह म्हणजे एकनाथ शिंदे आणि महायुतीच्या बाबतीमध्ये. आता वारंवार शिंदेंचंच नाव या ठिकाणी का घेतलं जातं आणि वारंवार अजित पवारावरती त्यांची तोफ का नेमके डागत नाही, हा तुम्हाला एक प्रश्न सर्वसामान्याला पडला पाहिजे. आज नेमकं याच्या मागचं गुपित काय, नेमकं हे आता शिंदे नाराज आहेत की शिंदे युतीतनं बाहेर पडत आहेत, शरद पवारांच्या म्हणण्यानुसार नेमकं काय काय होत आहे, आपल्याला हेच या व्हिडिओच्या माध्यमातून याचं आपल्याला विश्लेषण करायचं आहे. बघा, एकनाथ शिंदेंची नेहमी डोकेदुखी त्यांच्याच काही लोकांना वाढवली होती मध्यंतरी. त्यामध्ये संजय हे असतील, काय ते बॉक्सिंग खेळणारे संजय गायकवाड असतील, संजय शिरसाट असतील आणि संजय राठोड असतील. म्हणजे हे संजय नावाचे तीन सोबतचे आणि संजय राऊत नावाचे हे त्यांच्या विरोधामधील, म्हणजे ठाकरे शिवसेनेमधील. ह्या एकूणच संजयनं हे शिंदेंना ग्रहण लावायचे कामं मधल्या काळामध्ये केलंय, कारण हे तीन चार संजय हे जास्त ट्रेंडिंगला त्यावेळेस आले होते. हे सर्वांचे कारणही वेगळे वेगळे तेवढेच. यामध्येच एक काल जे काही शिंदे हे गायकवाड आहेत, संजय गायकवाड, ते बुलढाण्याचे आमदार, त्यांचा एक कार्यकर्ता मेळावा होता. त्यामध्ये कार्यकर्त्याचा जिल्हास्तरावरचा मेळावा, त्यामध्ये बॅनरबाजी झाली. त्यामुळे बॅनरमध्ये एकनाथ शिंदेंचा फोटो नव्हता किंवा सेनेचा कुठलाही त्या ठिकाणी लोगो नव्हता, बाळासाहेबांचा फोटो नव्हता, कुठलाच फोटो नव्हता. मग यावरून त्यांना विचारलं गेलं, ते म्हणतात की आमच्या मनामध्ये, आमच्या काळजामध्ये ते आहे. आणि त्यावरूनही चाललं होते की यांचे जे काही मंत्री आहेत, आमदार आहेत, यांच्यामध्ये आणि शिंदेमध्ये दुरावा होत आहे आणि याचा परिणाम हा शिंदे यातून बाहेर पडायच्या मार्गाला लागलेले आहे. म्हणजे बघा, हे कुठले धागे कुठे लावतात, कुठले बातम्या कुठे जोडवतात, हे या लोकांचा काही भरोसा नाही. आता एक मध्ये प्रकरण झालं, ते म्हणजे काय की मंत्रिमंडळाच्या बैठकीला 2 दिवसापूर्वीच्या शिंदे हे गैरहजर होते. याच्या मागचे कारण काय आहे, ते गैरहजर का होते, नेमकं त्यावेळेस काय घडलं होतं असं त्यांच्यासोबत, नेमकं काय ह्या गोष्टीचं काहीही देणं घेणं नाही लोकांना. फक्त मंत्रिमंडळ बैठक होती त्यामध्ये शिंदे गैरहजर होते, याचा अर्थ शिंदे नाराज आहेत.
शिंदे कुठं गेले शिंदे नाराज आहेत, शिंदे गावाकडे गेले शिंदे नाराज आहेत, शिंदे घरी गेले शिंदे नाराज आहेत, शिंदे कुठेही जाऊ द्या शिंदे हे नाराज आहेत. शिंदे दिल्लीला गेले तरीही शिंदे नाराज आहेत. नेमकं हे शिंदे नाराज कधी आहेत? आता बघा, लोकसभेच्या निवडणुकीनंतरपासून जे काही शिंदेंना नाराज आहे असं दाखवण्याचा प्रयत्न हा वारंवार या मीडियाच्या माध्यमातून होतोय. तुम्ही काढून बघा, प्रत्येक वेळेस एकनाथ शिंदे कसे नाराज आहेत हेच दाखवायचा प्रयत्न हे मीडिया करते. म्हणजे महायुतीमध्ये सगळं काही अलबेल नाही, सगळं काही एक नाही, सगळं काही चांगलं नाही, मध्ये यांच्यामध्ये ही अंतर्गत वाद आहेत, कलह आहेत, हेच दाखवून द्यायचे कामं या ठिकाणी हे मीडिया करते. पण आता जर नाराजगी जर असली असती तर ज्याप्रमाणे मंत्र्यांचे खांदेपलट झाले राष्ट्रवादीच्या, पण या ठिकाणी शिंदेच्या एकाही मंत्र्यांची खांदेपलट झाला नाही, यावरती हे काय बोलणार नाहीत. म्हणजे एकनाथ शिंदे ही मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेले कामं आणि आताचे हे कामं यामध्ये थोडासा फरक असतोच, कारण आता ते जरा DCM आहेत, पूर्वी CM होते, पण जे त्यांनी कामं त्यावेळेस केले ते कामं आताही लोकांच्या डोळ्यासमोर आहेतच. मग आता एक मध्यंतरी ह्या बातमीला लावून शिंदे मंत्रिमंडळाला गैरहजर का होते, तर यावरती त्यांचे वेगळेच कारण पुढे आले. ते काय बोलले की पालकमंत्र्यांची लिस्ट बाहेर पडली, त्यातून ध्वजारोहण कुणाला बाहेर पडलं, त्यामुळे शिंदेच्या लोकांना कमी ध्वजारोहण मिळालं आणि जास्त हे राष्ट्रवादीला मिळालं, हे असे सांगितले. परत रायगड, नाशिक हे ज्या दोन्हीही जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून नाराज आहेत. दादा भुसे, भरत गोगावले त्याचे इच्छुक आहेत, नाशिक भुसे आणि गोगावले हे रायगडला, यावरून ते नाराज आहेत, अशाही इथं बातम्या पेरत आहेत. आणि त्यांच्या गावावर जाण्याचा प्रश्न आणि ते आता काश्मीरला गेले तर यावरतीही प्रश्न हे विचारत आहेत. आता नेहमी दिल्ली आणि महाराष्ट्र म्हणजे यांचे कुठले कामं पडतात ते कामं हे ते दिल्लीला जाऊन पूर्ण करतात, कारण ज्यावेळेस त्यांनी पाठीमागेही सांगितलेलं आहे आम्ही सोबत आलो तेही पक्षश्रेष्ठींना सगळ्या गोष्टी क्लिअर करून आलेलो आहे. म्हणजे अमित शहा असतील, मोदी असतील, आम्ही यांच्याशी डायरेक्ट बोलतो, आम्हाला राज्यामध्ये नाराज राहायची काही गरज नाही, राज्यातील नेत्यावरती नाराज राहायची काही गरज नाही. म्हणजे जो काही आतला जो वाद हे लोक दाखवायचा प्रयत्न करतात ना, फडणवीसचा वाद आहे, मग दादांचा वाद आहे, यांचा वाद आहे, हा वाद इथं नाहीच मुळात, कारण शिंदे हे डील हे दिल्लीशी करतात, महाराष्ट्राशी नाही करत.
म्हणजे नाराजगीचा काही इथं संबंध येतच नाही. आता या ठिकाणी जो महत्त्वाचा मुद्दा होता की दिल्ली त्यांची वारी का असायची नेहमी. आता यावेळेस लोक म्हणतात बघा ह्या गोष्टी हे शिंदे नाही बोलले, कुणीच नाही बोलले, त्यांनी कुठेही गोष्टी बाहेर सांगितल्या नाहीत. मग ह्या भेटलेल्या भेटी, त्यात घडलेल्या घटना गोष्टी हे मीडियापर्यंत कोण पोहोचतं? राऊत पोहोचवतात. आता राऊतला कुठं आत्मज्ञान व्हावं लागलं काय माहीत, संजय राऊत आणि तो महाभारतामधली संजय, असे काही दोघांचं एकमेकाचं काही कनेक्शन आहे का असा प्रश्न पडतो कधी कधी. संजय राऊत हे मीडियाला सांगतात, त्या ठिकाणी शिंदे हे बोलले की आम्हाला निधी मिळत नाही, आम्हाला पैसे मिळत नाहीत, आम्ही कसं काम करायचं, ह्या सगळ्या गोष्टी हे कोण सांगतंय? ते संजय राऊत सांगतात मीडिया, मीडिया तेच गोष्टी लावून धरत आहे. पण यामध्ये जे मंत्रिमंडळाची बैठक होती त्या बैठकीला शिंदे गैरहजर होते, कारण आहे त्याला, कारण शिंदे हे जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावरती होते. ते श्रीनगरला रक्तदान शिबिर त्याचं आयोजन झालं आणि त्यामध्ये चंद्रहार पाटील सोबत गेले होते, पूर्ण फॅमिली सोबत होते. त्यावेळेस श्रीनगरला ज्या पहलगाम हल्ल्यामध्ये जे काय तिथले काही स्थानिक काही होते जम्मू काश्मीरचे, ते जे त्यांचे कुटुंबीय तिथं आले होते त्या ठिकाणी, आणि या शिबिराच्या माध्यमातून सैन्यासाठी त्या ठिकाणी रक्तदान हे शिबिर आयोजलं होतं, तेही शिवसेना शिंदे साहेबांच्या शिवसेनेने. आणि त्यावेळेस त्या ठिकाणी प्रथमतः अंगावरती भगवे गमजे घालून त्यावरती बाणाचे चिन्ह आहेत असे त्या ठिकाणी गमजे घालून लोकांनी त्या ठिकाणी शिवसेना ऍक्सेप्ट केली ही श्रीनगरला. आणि त्या ठिकाणी महत्वाची गोष्ट काय आहे, आता ही जी काही मीडिया आहे तीही दाखवू शकत नाही की जम्मू काश्मीरमध्ये शिंदेंनी त्यावेळेस त्या आदिलच्या कुटुंबाला त्यांनी घर बांधून द्यायचा वादा केला होता आणि तो आता वादा पूर्ण होतोय, त्याच्या घराचं काम चालू आहे. का? कारण त्यांनी आपल्या लोकांना सहकार्य केलं. बाकी काँग्रेस असं आहे, काँग्रेस सध्या काँग्रेसला आता पॅलेस्टाईनच्या लोकांची काळजी होते, तेथील पत्रकारांची काळजी होते, पण पहलगामला मारलेल्या हिंदूंविषयी एक शब्दही बोलत नाहीत. मग अशा वेळेस एक महाराष्ट्रातील DCM तो जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगरला जाऊन रक्तदान शिबिर आयोजित करते हे भारताच्या सैन्यासाठी, ही गोष्ट गर्वाची आहे. ही गोष्ट मीडिया कधीच दाखवू शकत नाही आपल्या चॅनलवरती, किंवा ही न्यूज कधीही चालू शकत नाही, कारण यामध्ये शिंदेची इमेज अजून बनेल. आणि याच्या माध्यमातूनच हे जे शिबिर होतं ते शिबिर फक्त शिवसेनेकरता नव्हतं, ते शिबिर हे भारतीय सैन्यासाठी होतं.
आणि त्यावेळेसच सांगलीचे मल्ल चंद्रहार पाटील यांनी सांगलीच्या मल्लाला आव्हान केलं की या ठिकाणी 1000 पैलवान आहेत, ते पैलवान आपल्या भारतीय सैन्याकरता रक्तदान करणार आहेत. हे चांगली गोष्ट आहे की वाईट गोष्ट आहे? देशासाठी आपल्याच राज्यामधील न अडकून राहता ठाकरे सेना फक्त संकुचित विचार करते की मराठी भाषा, आपलं राज्य मुंबई, पण या ठिकाणी शिंदे ही या पूर्ण जे आपलं भारत देश आहे याचा विचार करतात. फक्त महाराष्ट्रापर्यंत मर्यादित न राहता आपल्या पक्षाचे पाळामुळं महाराष्ट्राबाहेर जाऊन कसे रोवता येईल त्यांचं लक्ष तिकडे आहे. पण ह्या कुठल्याही बातम्या हे दाखवत नाहीत, कारण त्यावेळेस यांच्या बुडाला अशी आग लागते. मग ते नेमक्या बातम्या लावतात कुठल्या, की शिंदे नाराज आहे, शिंदेचे आमदार असे आहेत तसे आहेत म्हणून शिंदे नाराज आहेत, त्यांना हे पद नाही मिळालं, त्यांना पैसा नाही मिळाला, त्यांना हे नाही मिळालं, त्यामुळे ते नाराज आहेत, म्हणजे पालकमंत्र्यावर नाराज आहेत. म्हणजे हे फक्त नाराजी सत्र जे आहे ते फक्त दाखवायचं आहे. ते का दाखवायचे? त्यातून फक्त एक गोष्ट दाखवायची आहे की शिंदे नाराज आहेत. कारण महायुतीमधील 2 नंबरचा पक्ष हा एकनाथ शिंदेची शिवसेना आहे. शिंदे हे परत जाणार नाहीच, गॅरंटी आहे. पण अजित पवार इथं राहतील कायमचे, गॅरंटी काय नाही. कारण अजित पवारांच्या पक्षाचे जी काही वैचारिक पार्श्वभूमी आहे ते भाजपच्या विरोधामध्ये आहे पूर्वीपासूनच. त्यांचे वैचारिक मतभेद अजून दिसतात. मग अशा वेळेस शिंदेंना कसं दूर करता येईल अशी जी काही मानसिकता काकांची पण आहे. काका हे म्हणतात, आता कालच्या 2-3 बाईटमध्ये बोललेत की शिंदेंचा निर्णय लवकरच येईल, म्हणजे शिंदेविषयी ते नाराज आहेत आणि ते इथून बाहेर पडणार आहेत हे काका सांगतात. म्हणजे एखाद्या गोष्ट त्यामध्ये सत्यता काहीच नाही, पण याची हवा करायची, अशी हवा करायची की त्या दुश्मनाच्या गोठ्यामध्ये जास्त चर्चा व्हावी, याचा परिणाम हा सकारात्मक व्हावा, फक्त यासाठी यांचेही हातखंडे त्या ठिकाणी चालू आहे. पण शिंदे कुठे नाराज नाहीत, आमच्यामध्ये कुठलाही वैचारिक मतभेद नाहीत, हे वारंवार नेते हे सांगतात. मग ह्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला जम्मू काश्मीर येण्यासाठी त्यांना थोडासा लेट झाला, त्यामुळे त्या ठिकाणी ते गैरहजर होते. फक्त एवढंसं लहानसं कारण, पण यावरून नेमकं राजकारण लोक कसे पेटवतात, कसे ते वाढवतात गोष्टी, तुम्ही यातून कळलं असेल. फक्त तुम्हाला सांगायचं एवढं उद्देश होता की लोकांमध्ये एवढी गलिच्छ अशी मानसिकता भरलेली आहे आणि ती मानसिकता ज्यांना डुबवून टाकत आहे पण त्यांना कळत नाही. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद.